जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल कुलते आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.
मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर. श्री गुरुदेव दत्त. श्रीमंत सद्गुरू शंकर शेठ महाराज, केडगाव, शहाजीनगर, अहिल्यानगर संचालित कर्जत येथील श्रीमंत सद्गुरू शंकरशेठ महाराज ज्ञानामृत मठ या ठिकाणी सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व आदेशाने सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित 5 दिवसीय संगीतमय श्री शंकर महाराज चरित्र कथा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक मंगळवार दिनांक 13 रोजी या कार्यक्रमाची सुरुवात होणार असून शनिवार दिनांक 17 मे या दिवशी याची समाप्ती होणार आहे. या कालावधीमध्ये संगीतमय सुश्राव्य मधुर वाणीतून चरित्र कथेचे आयोजन सायंकाळी 7 ते रात्री 10 या वेळेमध्ये करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे. ही संगीतमय श्री शंकर महाराज चरित्र कथा राष्ट्रीय धर्मगुरू परमपूज्य गुरुवर्य श्री अशोकदादा जाधव, मठाधिपती श्रीमंत सद्गुरू श्री शंकर महाराज मठ, केडगाव, अहिल्यानगर हे या ठिकाणी सांगणार आहे. रोज संध्याकाळी 7 ते 10 संगीतमय चरित्र कथा होणार आहे. यानंतर आरती व महाप्रसादाचे देखील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सर्व कार्यक्रम श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज ज्ञानामृत मठ, दशकनगर, कर्जत कुलधरण रोड या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की प्रथमच अशा पद्धतीने संगीतमय श्री शंकर महाराज यांचं चरित्र कथा आयोजित करण्यात आली आहे. तरी या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज ज्ञानामृत मठ या ठिकाणी असणाऱ्या सर्व सेवेकरांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.